नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण उतारा क्रमांक 17 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 16 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना अजूनही लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन येत नसेल, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 17 आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी ओके, उतारा क्रमांक 16 मधील कालचा एक शेवटचा प्रश्न, थोडासा कन्फ्युजन होता, माझ्याकडनं सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं सांगितलं गेले. ओके, माझ्यासुद्धा काही गोष्टी लक्षात आल्या नाहीत आणि म्हणून आपण कालच्या शेवटच्या प्रश्नाकडे, उतारा क्रमांक 16 मधल्या शेवटच्या प्रश्नाकडे एकदा जाऊया आपण. ओके, जस्ट मिनिट. हां विद्यार्थी मित्रांनो, कालचा एक शेवटचा प्रश्न पाहणार आहोत, उतारा क्रमांक 16 मधला प्रश्न काय होता पहा. मोहून टाकणारे या अर्थाचा उतार्यातील वाक्प्रचार. हा शब्द माझ्यासुद्धा नजरेखालून गेला नाही किंवा दुर्लक्ष झालं माझं. उतार्यातील वाक्प्रचार विचारलेला आहे आणि म्हणून उतार्यामध्ये फक्त भुरळ पडणे, मोहून टाकणे, भुरळ पडणे असा फक्त वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. मला वाटतंय पर्याय क्रमांक बी असं काहीतरी सांगितलं होतं. ओके विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी हे सुद्धा माझ्या लक्षात आणून दिलं होतं. शरण्या असेल किंवा अजून बरेच काही विद्यार्थी आहेत, त्यांनी हे माझ्या लक्षात आणून दिलं. खूप खूप धन्यवाद. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या आता उतारा क्रमांक 17कडे. ओके, जस्ट मिनिट. चला ठीक आहे.
ओके, आवाज क्लिअर येत आहे? येस. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 17 आता आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. खूप छान उतारा आहे. ओके, जे जुने विद्यार्थी आहेत, मागच्या 2 वर्षापासून तयारी करत आहेत 5वी नवोदय, त्यांच्यासाठी हा उतारा झालेला असू शकतो. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर. जर जून 1978 रौप्य महोत्सवी वर्ष असेल तर एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केले असेल? जर जून 1978 रौप्य महोत्सवी वर्ष असेल तर एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केले असेल? पर्याय ए 1955, बी 1953, सी 1954 आणि डी 1952. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, एव्हरेस्ट शिखराला असं वाचायचं या ठिकाणी. एव्हरेस्ट शिखराला जगाचे छप्पर असे संबोधतात कारण? पर्याय ए, कारण ते शिखर बर्फाच्छादित आहे. बी, कारण ते शिखर जगातील सर्वात उंच आहे. सी, कारण ते शिखर सर्व जगाचे संरक्षण करते. आणि डी, शिखर सर करणे अत्यंत अवघड आहे. चोपडे बेटा, आता उत्तरे कुणी कमेंट करायची नाहीत. वाघ चौरे, ओके, बालासाहेब, काही विद्यार्थी आत्तापासूनच उत्तरे द्यायला सुरुवात करत आहेत, आत्ताच नका देऊ. फक्त प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला उतारा वाचतेवेळी शोधायची आहेत. आणि दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, प्रश्न तिसरा पाहूया. हिमालय पर्वत सर्वश्रेष्ठ आहे. पर्याय ए, तो सर्वात उंच शिखरे असलेला पर्वत आहे. बी, हिमालय चढणे फार अवघड आहे. सी, हिमालय कधीच सर करता आला नाही. आणि डी, हिमालय अखेरपर्यंत अजिंक्यच राहिला. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, हा विजय सोहळा साजरा केला कारण? पर्याय ए, ते यशप्राप्तीसाठी धाडस होते. बी, त्यांनी जगावेगळा निर्णय घेतला. सी, ते महान कार्य होते. आणि डी, तो आनंदाचा क्षण होता. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, आताच कोणी उत्तरे देणार नाहीत. प्रश्न पाचवा, काळजीपूर्वक प्रश्न वाचा, पर्याय वाचा. प्रश्न पाचवा, एव्हरेस्ट शिखरावर पहिले पाऊल कोणी ठेवले? पर्याय ए हिलरी आणि हंट, बी हंट आणि तेनसिंग, सी हिलरी आणि तेनसिंग आणि डी हिलरी, हंट आणि तेनसिंग. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. तुम्ही घरी आहात आणि म्हणून मोठ्याने वाचायचा आहे. ओके. जून 1978मध्ये हा उतारा मी मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा मोठ्याने वाचा. जून 1978मध्ये एव्हरेस्ट गिर्यारोहणाचा रौप्य महोत्सव होता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे, जे की भाषाविषयक सामान्य ज्ञान. रौप्य महोत्सवी वर्ष केव्हा साजरा केला जातो? 25 वर्षानंतर. ओके. सुवर्ण महोत्सवी वर्ष 50 वर्षानंतर, हिरक महोत्सवी वर्ष 60 वर्षानंतर, अमृत महोत्सवी वर्ष 75 वर्षानंतर आणि शतक महोत्सवी वर्ष हे 100 वर्षानंतर. ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तुम्ही त्या ठिकाणी कुठेतरी लिहून ठेवत चला. ओके. 1978मध्ये एव्हरेस्ट गिर्यारोहणाचा रौप्य महोत्सव होता, म्हणजे 1978ला काय होतं? एक मिनिट. रौप्य महोत्सव होता म्हणजेच एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केला असेल हो? 25 वर्षे अगोदर, हे लक्षात ठेवा. ओके. उत्तर भारतातील हिमालय पर्वतातील हे सर्वात उंच शिखर आहे. कोणते? एव्हरेस्ट. ओके, हे सर्वात उंच शिखर आहे. पुढे, जगातील सर्वात उंच असा हा हिमालय पायथ्याशी असलेल्या सामान्य माणसाला जणू खिजवतोय व आव्हान देताना म्हणतोय, हे क्षुद्र दुर्बल मत्स्य माणसा, माझ्यावर चढाई करून माझी उंच शिखरे सर कर. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा उंच हिमालय पर्वत तो सामान्य माणसाला काय खिजवतोय, चिडवतोय, म्हणतोय, आव्हान देतोय की तू माझ्यावर चढाई कर, माझी उंच शिखरे जी आहेत ती चढून दाखव, सर कर. सर कर म्हणजेच चढून दाखव. थोडंसं वर घेतो मी. ओके, पुढे जाऊया. माणसांनी हिमालयाचे आव्हान स्वीकारले.
माणसाने या हिमालयाचे आव्हान स्वीकारले, चढण्याचा प्रयत्न केला, पण माणूस अयशस्वी ठरला. पुढे काय झालं ते पाहूया आपण. आताच तर देऊ नका बेटा, कारण तिथे होती हिमवादळे. पहा, माणूस अयशस्वी का ठरला? कारण त्या ठिकाणची जी वादळे होती ती हिम म्हणजे बर्फाच्छादित बर्फाची वादळे होती. बर्फाचे भले मोठे तुकडे कोसळत होते व तीव्र बोचरी थंडी आणि या अडचणींशी सामना द्यायचा होता. जून 1953 पर्यंत हिमालय पर्वत सर्वश्रेष्ठ अजिंक्य राहिला. पहा विद्यार्थी मित्रांनो, जून 1953 पर्यंत हिमालय श्रेष्ठ राहिला, अजिंक्य राहिला, कारण तेव्हा त्या ठिकाणी हिमवादळे होती, बोचरी थंडी होती, कडक थंडी होती. ओके, बरोबर दिसत नाही ते कोणतरी कोपरकर बेटा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी व्हिडिओवर टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट किंवा एक सेटिंगचं चिन्ह येतं, त्यावर क्लिक करा. क्वालिटी येतं, क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, त्या क्वालिटीवर क्लिक करा. त्याखाली 4 ऑप्शन आहेत, ॲडव्हान्स्ड शेवटचं ऑप्शन, त्यावर क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, एकदम क्लिअर दिसेल. ओके, चला पुढे जाऊया. 1953 पर्यंत तो हिमालय पर्वत हा सर्वश्रेष्ठ होता आणि अजिंक्य राहिला होता. पण आता काय झालं पहा, आणि तो दिवस उगवला. सर्व जगाला आश्चर्यचकित करणारी बातमी पसरली. कोणती बातमी पसरली हो? एडमंड हिलरी आणि जॉन हंट यांच्या नेतृत्वाखाली असणारे, पहा, एडमंड हिलरी आणि जॉन हंट यांच्या नेतृत्वाखाली असणारे जिद्दी महत्वाकांक्षी गिर्यारोहक स्वतः हिलरी व नेपाळी तेनसिंग नॉरंगे जगाचे छप्पर समजल्या जाणाऱ्या हिमालयातील एव्हरेस्ट शिखरावर पोहोचले. पहा, एक बातमी पसरली. कोणती बातमी पसरली? एडमंड हिलरी आणि जॉन हंट यांच्या नेतृत्वाखाली असणारे जिद्दी महत्वाकांक्षी गिर्यारोहक. पहा, नेतृत्व कोणाचं होतं? म्हणजे मार्गदर्शन हिलरी जॉन हंट यांचं नेतृत्व होतं, परंतु स्वतः हिलरी व नेपाळी तेनसिंग हे दोघे जगाचे छप्पर समजल्या जाणाऱ्या हिमालयातील एव्हरेस्ट शिखरावर पोहोचले आणि त्यांनी 8848 मीटर उंचीवरून खाली पाहिले. याचा अर्थ त्यांनी ते उंच शिखरावर ते पोहोचले. ओके, अशा पद्धतीने हा उतारा होता विद्यार्थी मित्रांनो. आता यावर आधारित आता प्रश्न पाहणार आहोत. थोडंसं मोठं करतो. ओके, प्रश्न पहिला काय आहे? जर जून 1978 रौप्य महोत्सवी वर्ष असेल तर एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केले असेल? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकू शकतो. आहेत ए 1955, बी 1953, सी 1954 आणि डी 1952. खूप सोपा प्रश्न. काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत, 2 म्हणत आहेत, युवराज 1953 म्हणत आहे. ओके, सिद्धी, चला संस्कार, खूप कदम, ओके, शिवप्रिया, अर्णव, बरेच विद्यार्थी इमोजी टाकत आहेत. चोपडे बेटा नवीन दिसत आहात तुम्ही, गुट्टे, चोपडे. विद्यार्थी मित्रांनो तुमचं नाव, पर्याय क्रमांक लिहा, उत्तर. ओके, उमंग, वैष्णवी, ओम, अर्णव, श्रेयश, श्रीवल्ली, अंजली. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी 1953 म्हणत आहे. 1900 विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तराकडे जाऊया आपण. तत्पूर्वी प्रश्न काळजीपूर्वक वाचा. जर जून 1978 रौप्य महोत्सवी वर्ष असेल, रौप्य महोत्सवी वर्ष हे केव्हा साजरा केलं जातं? 25 वर्षानंतर, हे लक्षात ठेवा. ओके, आणि म्हणून यातून 25 वर्षे मायनस करा, वजा करा. 1978मधून 25 वर्ष जर आपण वजा केले तर किती येतं ते त्याचं उत्तर असेल. 8मधून 5 गेले 3, 7मधून 2 गेले 5. ओके, 1953. म्हणजे एव्हरेस्ट शिखर केव्हा सर केलं असेल तर उत्तर आहे 1953. पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण आता. प्रश्न दुसरा, एव्हरेस्ट शिखर आला, शिखर आला असं झालेलं आहे, एव्हरेस्ट शिखर आला असं वाचा. ओके, जगाचे छप्पर असे संबोधतात कारण पर्याय ए, कारण ते शिखर बर्फाच्छादित आहे. बी, कारण ते शिखर जगातील सर्वात उंच आहे. सी, कारण ते शिखर सर्व जगाचे संरक्षण करते. आणि डी, शिखर सर करणे अत्यंत अवघड आहे. ओके, वाघचौरे, वानखेडे, वाघ, ओम, फराज, काय नाव लक्षात नाही आलं. चला, उमंग, प्रणव, ओके, अनुजा, श्रीवल्ली, वैष्णवी, युवराज, उमंग. काही विद्यार्थी अजून इमोजी टाकत आहेतच. वरद बेटा. ओके, चला, श्रेया, श्रीजा, अर्णव, व्हेरी गुड, युवराज, आदित्य, गणेश, श्रीवल्ली का काय नाव लक्षात नाही आलं. ओके, ओम, जय, श्रुती, आदेश, खैरनार, श्रीजा, तनया, मनस्वी, गणेश. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर म्हणत आहेत. उत्कर्ष, चैतन्य. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. जेवढे नाव मला दिसले, तुमच्या कमेंट फार वेगाने जातात आणि म्हणून जेवढे नावं दिसले तेवढे मला वाचता येईल तेवढे वाचणार आहे. चला, सोहम, रणवीर, सिद्धी, उमंग, रघुनंदन, ओके, अंजली. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण आता पाहणार आहोत. एव्हरेस्ट शिखराला जगाचे छप्पर असे संबोधतात कारण ते शिखर बर्फाच्छादित आहे म्हणून का? नाही. कारण ते शिखर जगातील सर्वात उंच आहे म्हणून का? होय. कारण ते शिखर जगाचे संरक्षण करते म्हणून का? नाही. तर शिखर सर करणे अत्यंत अवघड आहे म्हणून काय? नाही. तर पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडले, त्यांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, हिमालय सर्वश्रेष्ठ आहे. पर्याय ए, तो सर्वात उंच शिखर पर्वत आहे. बी, हिमालय चढणे फार अवघड आहे. अगलावे बेटा, आपल्याला इमोजी टाकू नका, अन्यथा रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा. ओके, तो सर्वात उंच शिखरे असलेला पर्वत आहे. बी, हिमालय चढणे फार अवघड आहे. सी, हिमालय कधीच सर करता आला नाही. आणि डी, हिमालय अखेरपर्यंत अजिंक्यच राहिला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. श्रीजा, ओके, सोहम, ओम, चला समृद्धी, जाधव, श्रीवल्ली, निधी, उत्कर्ष, अर्णव, श्रेया, उमंग, वैष्णवी, राधिका. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1, 2, गणेश. ओके, पर्याय क्रमांक लिहित चला बेटा. प्रशांत, ओके, कुणाल, सोमनाथ, जाधव, तनया, आर्यन, अंजली. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत, कोणी 2 म्हणत आहे. ओके, हिमालय पर्वत सर्वश्रेष्ठ आहे, पर्याय ए. पहा, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. तो सर्वात उंच शिखरे असलेला पर्वत आहे. बी, हिमालय चढणे फार अवघड आहे. सी, हिमालय कधीच सर करता आला नाही. आणि डी, हिमालय अखेरपर्यंत अजिंक्य राहिला का? नाही, अखेरपर्यंत अजिंक्य राहिला नाही, कारण त्यावर हिलरी आणि तेनसिंग नॉरंगे हे चढलेले आहेत. म्हणजे तो अखेर 53पर्यंत अजिंक्य राहिला होता. ओके, 1953पर्यंत. हिमालय कधीच सर करता आला नाही का? हा पण पर्याय होणार नाही. ओके, हिमालय चढणे फार अवघड आहे म्हणून का? नाही, तर तो सर्वात उंच शिखरे असलेला पर्वत आहे आणि म्हणून तो सर्वश्रेष्ठ आहे. पर्याय क्रमांक 1 किंवा 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांचं चुकलेलं आहे, ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घ्या. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. प्रश्न चौथा, बालासाहेब बेटा इमोजी नको, फक्त तुमचं नाव, पर्याय क्रमांक, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. सानप. चला प्रश्न चौथा, हा विजय सोहळा साजरा केला कारण पर्याय ए ते यशप्राप्तीसाठी धाडस होते, बी त्यांनी जगावेगळा निर्णय घेतला, सी ते महान कार्य होते आणि डी तो आनंदाचा क्षण होता. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळे पर्याय जवळचेच वाटतात, सारखे वाटत आहेत. ओके, अगलावे, नरवाडे, श्रेयश नरवाडे, व्हेरी गुड बेटा. चला Somnath, Rudrakshi, Arnav, Sanskar, very good. Somnath Jadhav, Vedant, very good. Rajkumar, Sanskar sorry. Okay, Atulya, कोण आहे हा? अरे वार बेटा, इमोजी नको. ओके, श्रीजा, अनुष्का, तनया, शरण्या, ओके, अतुल्य, सिद्धी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत, कोणी 4 म्हणत आहे, कोणी 3 म्हणत आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, योग्य बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकलेला आहे. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. चला उमंग, रघुनंदन, ओके, चैतन्य, उत्कर्ष, श्रीवल्ली, गणेश. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एखादा सोहळा, विजयी सोहळा का साजरा करतो? कारण तो एक आनंदाचा क्षण असतो म्हणून. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ते यशप्राप्तीसाठी धाडस होते म्हणून त्यांनी विजय सोहळा साजरा केला का? नाही, त्यांनी जगावेगळा निर्णय घेतला होता म्हणून विजय सोहळा. पहा, तो एक त्यांचा जगावेगळा निर्णय होता हे निश्चित आहे, परंतु प्रश्न काय आहे की हा विजय सोहळा साजरा का केला त्यांनी? ते महान कार्य म्हणून होते हो का? महान कार्य होते, परंतु त्यामुळे त्यांनी विजय सोहळा साजरा केला का? नाही, तर तो एक आनंदाचा क्षण होता आणि म्हणून त्यांनी तो विजय सोहळा साजरा केला. हे अगदी बरोबर. बरेच विद्यार्थी याचा पर्याय क्रमांक 4 म्हणत आहेत आणि त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. आता या उतार्यातील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एव्हरेस्ट शिखरावर पहिले पाऊल कोणी ठेवले?
जय. ओके, चला प्रश्न क्रमांक 5. पर्याय आहे ए हिलरी आणि हंट, बी हंट आणि तेनसिंग, सी हिलरी आणि तेनसिंग आणि डी हिलरी हंट आणि तेनसिंग. ओके, अर्णव, रणवीर, कुणाल, रोहन, बरेच विद्यार्थी 3 आणि 4 मध्ये कन्फ्यूज आहेत. बघूया. अर्णव, श्वेता, आराध्या, अदिती, प्रणिता, रणवीर, श्रीजा, कैवल्य ना. ओके, समजलं नाही. कोणतं समजलं नाही बेटा? या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो थोडक्यात. ओके, चला युवराज, श्रद्धा, वैष्णवी, ओम, उमंग, संस्कार, वेदिका, चला श्रेयश, ओके, ओवी, मयुरी, रघुनंदन, ओके, चौथे, समीक्षा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे. योग्य उत्तर मी लगेच या ठिकाणी सांगणार आहे. एव्हरेस्ट शिखरावर पहिले पाऊल कोणी ठेवले? पहा विद्यार्थी मित्रांनो, हिलरी आणि हंट यांनी ठेवले का? नाही. हिलरी आणि हंट यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली होतं, परंतु कोण कोण गेले तिथं? हंट आणि तेनसिंग स्वतः गेले का? नाही. हिलरी आणि तेनसिंग गेले का? होय, कारण स्वतः हिलरी आणि तेनसिंग गेले, हिलरी, हंट आणि तेनसिंग नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी, हिलरी आणि तेनसिंग हे एव्हरेस्ट शिखरावर यांनी पहिले पाऊल ठेवले आणि म्हणून पर्याय क्रमांक सी. आदिती बेटा व्हेरी गुड. संस्कार, श्रेया, श्रेया बेटा पर्याय क्रमांक 4 नाही तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा उतारा घेतलेला आहे. हा उतारा आवडला असेल, माझं शिकवण आवडलं असेल तर लाईक करत चला. ओके, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करत चला. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, खाली लाईव्ह चॅट कट केल्यानंतर सबस्क्राईबचं बटन येतं, सबस्क्राईबवर लाल बटन दिसत असेल तर सबस्क्राईब करा. त्या पुढे बेल आयकॉन आहे, घंटीचं बटन आहे, त्यावर क्लिक करून ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.